नमस्कार.
बोला.
आता आपण जो मला काही प्रश्न विचारला आहे की मराठा आंदोलनाच्या संदर्भात तुमचं काय मत, माझं एकच मत आहे, जे वंचित मराठा समाज आहे, ज्यांची आर्थिक परिस्थिती असेल, सामाजिक परिस्थिती असेल ढासळलेली, त्यांनी तो न्याय मागितला आणि सरकारने परवाच्या जरांगे पाटलाच्या आंदोलनामध्ये आझाद मैदानावर सरकारने येऊन, उपसमितीने येऊन तो प्रश्न त्यांनी गॅजेट लागू केलं. सगळा विषय मीडियाला माहीत आहे, त्याच्यामुळे मराठा समाजामध्ये आनंद आहे.
दुसरा एक प्रश्न असा आहे, जिल्ह्यात मधल्या काळात जी अतिवृष्टी झाली ती खोतकर साहेबांनी विधानसभेत प्रश्न मांडण्याच्या अगोदर पालकमंत्र्याकडे पाठपुरावा केला होता. त्यातून खोतकर साहेबांचे प्रयत्नाला यश आले. निधी देण्याचं काम सूचना अतिवृष्टीचे आदेश देऊन निधी देण्याचे आदेश दिले ते एकदम कधी मिळेल निधी?
हे सरकारी प्रोसिजर आहे. सगळा पंचनामे असतील, तर सगळं गोष्ट कलेक्टरकडे त्याची मिटिंग होऊन ते फायनल करताय कुठे किती अतिवृष्टी झाली, कोणत्या भागात झाली, काय नुकसान झालं.
बरोबर. शेवटचा एक प्रश्न आहे. तुम्ही घनसावंगीला इच्छुक होता, ते आता हिकमत उढाण तिथून निवडून आले. तुम्हाला खोतकर साहेब राज्यमंत्री करतो असं म्हटले होते मधल्या काळात. महामंडळाचं आता चेअरमन पद मिळेल का आपल्याकडं?
तर माझी मागणी आहेच ती. तर माझी मागणी ही आहे की मी जे पक्षामध्ये अनेक वर्षाचं काम करतोय, या विधानसभेतली या जिल्ह्यातले दोन्ही आमदार शिवसेनेचे आणि 3 आमदार भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणी निवडून आले. त्यामुळं आमचा सिंहाचा वाटा ह्या निवडणुकीमध्ये आहेच. या जिल्ह्यामध्ये बऱ्याच दिवसानंतर 25-30 वर्षानंतर युतीचे पाचीचे पाचही आमदार निवडून आले, त्यामुळं आमची ताकद ह्या जिल्ह्यामध्ये आहेच, शिवसेनेची आहे आणि युतीची.
एक आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे, तुम्हाला प्रश्न आहे. आगामी पंचायत समिती जिल्हा परिषदच्या निवडणूक आहे, त्याबद्दल शिवसेनेची काय भूमिका?
शिवसेनेचा आता वरून जो आदेश आहे की आपण युतीमध्ये लढलं पाहिजे आणि याही वेळेस युतीमध्ये आमचा प्रयत्न राहील. आमचे नेते खोतकर साहेब असेल, आमची कोर कमिटी असेल.
शेवटचा एक प्रश्न आहे. संतोष कोल्हेपाटील जे तुमचे बुलंदसेनेचे पक्षप्रमुख, त्यांच्या ताकदीवर तुमचे काही लोकप्रतिनिधी निवडून गेलेत, त्यांना कॅबिनेट मंत्री तुम्ही करणार का? त्याची शिफारस करणार का केंद्र सरकारकडं?
नाही, आता मी कोण सांगणार ते, आता ते आम्ही शिफारस करू, पण मी कोण सांग, मी लहान माणूस, केंद्रात कोणी सांगायचं, ते खोतकर साहेब ते बघते ना बुवा, मला काय सांगता येत नाही.
अच्छा अच्छा, बरं बरं बरं. मग तुम्ही मंत्री होणार, राज्यमंत्री?
नाही नाही, माझी महामंडळ आणि विधान परिषदसाठी 2 मागण्या मी शिंदे साहेबांना भेटून केली.
अच्छा
दोन्ही आमदार समक्ष होते, खोतकर साहेब आणि उढाण साहेब, त्यांच्या समोर केली.
अच्छा अच्छा अच्छा, बरोबर. धन्यवाद. स्वराज्याचा बुलंद आवाज टीव्ही बुलंदसेना पंडितदादाभुतेकर शिवसेने संपर्क नेते टीव्ही बुलंदसेना लाईव्ह होते. त्यांनी आता आपले मनोगत व्यक्त केलं. स्वराज्याचा बुलंद आवाज टीव्ही बुलंदसेना लाईक करा. धन्यवाद.